मित्रांनो, आज बिग बॉस मराठीच्या घरातील सत्याचा पंचनामा या टास्कमधील टीम बीच्या कामगिरीचं खरंच कौतुक करायला पाहिजे. अक्षरशः टीम एला लोळवलं. म्हणजे एवढं हतबल आजपर्यंत टीम एला मी कधीच पाहिलं नव्हतं. जबरदस्त, भारी वाटलं. आणि काल ज्या पद्धतीने आर्या जे काही बोलून माती खाल्ली ना, तर यावेळी जेवढे कोणी स्पर्धक आतमध्ये गेले आणि त्यांना डिपेंड करणारे सगळे अगदी व्यवस्थित डिपेंड करत होते. आणि खरंच असं वाटतं की आता टीम बीला टास्क कळालेला आहे. अरबाज अगदी शेवटी शेवटी बोलत होता ना त्या छोट्याला घनश्यामला की टीम बीचे सदस्य भांडून सुद्धा आज एकत्र आहेत आणि आपण बघा सगळे वेगवेगळे आहोत. इथेच टीम बीचा विजय आहे. आणि शेवटी जी काही छोटीशी फोडणी होती ना या सगळ्यावरती, ती भारी होती. टीम बीचं काय भारी आनंद साजरा केला त्यांनी या विजयाचा. जसे की वरती बाल्कनीमध्ये पॅडीदादा, अभिजित सगळे असे बसलेले आहेत. त्यानंतर डीपी दादा राजा महाराजासारखा असा बसलेला आहे आणि गाणं गुणगुणतोय. हे जास्त आपल्याला तेव्हा दाखवलं नाही, परंतु ते प्रोमोमध्ये छान दाखवलं होतं. तर असा डीपी दादा बसलाय, असं गाणं गुणगुणतोय. तेव्हा आर्या येते, महाराज तुमच्यासाठी मी जेवण आणलंय पंचपक्वान्न. आता इथे डीपी दादा बोलतोय, काय आणलंय तुम्ही आम्हाला जेवणासाठी? तेव्हा आर्या म्हणते, टीम बीचा माज आणलाय. आणि मला तेव्हा एवढं हसायला आलं होतं ना. इथे डीपी दादा बोलतोय की आम्हाला हा माज नकोय, आम्हाला टीम बीचं प्रेमच पाहिजे. डीपी दादा अक्षरशः हे बोलून आहे ना तू मन जिंकलीस, भारी वाटलं तेव्हा. खरं तर खरंच टीम एचा जो काही माज होता ना, तो माज तर ज्या टीमला सतत हिनवलं जायचं की ही टीम पिकनिकला जाते, सतत पिकनिकला जाते, पिकनिकला आल्यासारखे इथे वागतात, फक्त हे लोक कॉमेडी करू शकतात, असंच समोरच्या टीमकडनं नेहमीच बोललं जायचं. आणि याच टीमने बलाढ्य अशा ए टीमचा इथे पराभव केलेला आहे आणि त्यासाठी या लोकांचं कौतुक. आणि खरंच मगाशी सांगितल्याप्रमाणे आज अगदी आहे ना व्यवस्थित टीम बीचे सदस्य खेळत होते. एखादा सदस्य गेला तर तो व्यवस्थित विचार करत होता की बिग बॉस आता काय बोलतात, त्याच्यावरती आपल्याला काय रिॲक्ट व्हायचं आहे. आणि समोरचे त्यांच्या टीमचे सदस्यसुद्धा खूप छान पद्धतीने डिपेंड करत होते. आता इथे पहिल्यांदा पॅडी दादा जातो. पॅडी दादाला जेव्हा आजच्या दिवसाचं सांगतो, पॅडी दादा गेल्यानंतर त्याला असं सांगतात की आपला वैयक्तिक खेळ दिसत नाही, अंकिता, अभिजित किंवा मग बाकीचे जे सगळे सदस्य आहेत टीम बीचे यांच्यावरती तुम्ही अवलंबून आहात. सहज पॅडी दादा सांगतो, हो खरं आहे. बघा काल सारखा गोंधळ आज अजिबात झालेला नाही आहे बाबा, खरं आहे, जे सत्य आहे ते खरं आहे. पण इथे टीम एचे सदस्य बघा कसे पलटतात. ही जी निक्की आहे ना, कालपर्यंत म्हणजे दोन आठवड्यापूर्वी, एक आठवड्यापूर्वी सतत सांगत होती की याला गेम समजत नाही, गेम समजत नाही, आणि आता ती सांगते की हा आमच्यासाठी टफ कॉम्पिटिटर आहे. <laughs> भारी आहे पण. आणि पॅडीदादा आतमधून आला ना तेव्हा एवढा आनंदित होता की यार मला आता तुम्ही टफ कॉम्पिटिटर समजायला लागलेला आहात. यानंतर जान्हवी ज्या आतमध्ये जाते, जान्हवीला इथं सांगतात की तुझं स्वतःचं असं काहीच अस्तित्व नाही आहे, तू निकीची सावली म्हणूनच इथे राहतेस. आणि जान्हवी इथे हे सगळं खोटं ठरवते की हे खोटं आहे. पण अभिजित एवढं छान सांगतो ना की इथे आता तुम्ही काय डिबेट कराल, आणि हे सत्य आहे, कारण हे रितेश दादाने वेळोवेळी सांगितले की जान्हवी ही निकीची कॉपी आहे, परंतु इथे सुद्धा या लोकांनी व्यवस्थित डिपेंड केलं टीम एने. यानंतर अभिजित जो गेला ना, त्या अभिजितसाठी असं होतं की तुम्ही पिकनिक गँगमध्ये त्या सदस्यांमध्ये बसता, परंतु तिथून तुम्ही बाहेर उठून जाता. आता हे सत्य आहे, हे सत्य टीम एला पण माहीत आहे आणि हे सत्य टीम बीला पण माहीत आहे. पण इथे टीम एकडे असा काही मुद्दा नसतो, त्यांना पण माहिती आहे की त्या ग्रुपमध्ये जेव्हा ती जान्हवी फ्रुट्स वगैरे घेऊन गेली होती की बिग बॉसने पाठवले पिकनिकसाठी, तेव्हा तो घाबरून अभिजित सावंत थेट तिथून निघाला होता आणि ए टीमध्ये जाऊन बसला होता. आता हे टीम एच्या सदस्यांना माहिती आहे, पण आता करणार काय? मग इथे ही जान्हवीताई बोलते की आम्हाला सगळं मान्य आहे, पण आम्ही रेडच दाबणार, आम्हाला दाबायचं आहे रेड, काय करणार तुम्ही? आता याच्यावरती टीम बीकडे काहीच उत्तर नव्हता आणि इथे ते होऊन गेलं. यानंतर इरिनाचा मुद्दा आहे ना खूप छान होता. आता इरिनाचं असं आहे ना की घरात घडणाऱ्या चुकीच्या गोष्टीवर आपल्याला मत मांडायचं नाही म्हणून ती कोपऱ्यामध्ये जाऊन बसते, आणि हे सत्य आहे. इरिनाला या लोकांचा गेम अजिबात पटत नाही, विशेष करून टीम एच्या सदस्यांचा वैभव आहे, त्यामुळे ती तिथे बसते. खोटंच सांगते की हे सगळं खोटं आहे, पण हे खरंच आहे की इरिनाला या लोकांचा गेम अजिबात आवडत नाही. ठीक आहे. अंकिताचा एक छान होता की अंकिता धनंजय व्यतिरिक्त कोणावरही विश्वास ठेवत नाही. अंकिता पण बराच विचार करते आणि खरंच सांगते. इथे पण अरबाज अगोदर सांगतो की हा हे बरोबर आहे, खरं आहे हे, कोणाला निकीला सांगतो हे खरं आहे खरं आहे, पण नंतर निकी लगेच चेंज होते, नाही असं आहे ते तसं आहे, नाही ती दुसऱ्या ग्रुपमध्ये पण बसते, त्यांच्याशी पण बोलते वगैरे वगैरे. आता ही गोष्ट पण थोडीशी अरबाजने पटवून देण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी अरबाज त्या तिथे नाहीच आहे त्यांच्या टीममध्ये. त्यानंतर निकी, निकी म्हणजे निकीच आहे ती. चुका झाल्यावर आपण मनापासून माफी मागत नाही. आता निकी इथे साहजिकच बोलणार खोटं आहे, पण पॅडीदादा लय तिला घेतो निकीला. इथे मात्र हे सगळं भांडण तंटे ऐकून निकी सांगते की मी आता तर यांची कधीच माफी मागत नाही. अगं बाई थांब जरा, त्यांचं बोलणं तरी पूर्ण होऊ दे, संपू दे त्यांचं. तू आतमधूनच सांगते, तो बजर वाजवण्याच्या अगोदरच सांगते की मी हे यांची आता माफीच मागणार नाही. आता इथे आहे ना अभिजित आपलं मत मांडतो की हे असहमत वगैरे आहे. यानंतर मग निकी जे काही रागराग करत जाते, अभिजितला खडे बोल सुनावते की तू आणि माझी किचनची ड्युटी आहे, त्यावेळी प्रत्येक वेळी आपल्या याच्यावरती संभाषण होत असतं, मी सॉरी पण बोलते आणि तू माफ पण करतो. आता सतत सतत विचारल्यानंतर अभिजित सांगतो की ठीक आहे, तू माझी माफी वगैरे मागते. आता हे ऐकल्यानंतर साहजिकच अरबाजला खूप लागतंय. मुळात अगोदरच अरबाज आणि म्हणजे मुळात अगोदरच निकीचं आणि जे अभिजितचं जे काही नातं आहे ते नातं याला पटत नाही अरबाजला आणि त्यामुळे मग तो गोंधळ मोठा चालू होतो. आता ही एक गोष्ट घेऊन तो वैभव पण त्या अभिजितकडे जातो आणि त्यानंतर मग अभिजित असं डिपेंड करतो की हां, माझ्या बाबतीत हे बरोबर आहे, पण एक टीमचा निर्णय आहे. मग या गोष्टीवरती थोडासा वादविवाद बी टीम बीमध्ये पाहायला मिळतो. आता इथे अभिजित अशा प्रकारे डिपेंड करतो की तुम्ही मला निकेच्या निकेसाठी मला काही बोलायचं नव्हतं, परंतु तुम्ही मला फोर्स केला आणि मला ते बोलावं लागलं, पण तुम्ही मला साथ दिली नाही. अभिजितचं मत असं आहे की तुम्ही मला प्रत्येक वेळी असं अशा सिच्युएशनमध्ये बुचकळ्यात टाकता आणि तो प्रचंड नाराज इथे झालेला आहे की तुम्ही मी न सांगून पण की मला पुढे पाठवू नका, परंतु तुम्ही पाठवलं. कारण काय माहिती आहे का, अभिजितची आणि निकीची थोडीशी चांगली मैत्री आहे आणि ही मैत्री कुठेतरी टीम बीच्या सदस्यांना खटकते. आर्या पण अभिजितवरती थोडीशी नाराज होते, तिचं पण नाराज होण्याचं कारण योग्यच आहे की आता तू टीमचा विचार करणार, तू इथे का बोलून गेलास की ती माफी वगैरे मागते, तर याच्यावरती थोडंसं टीममध्ये त्यांच्या थोडंसं तुतुमयमय होतं. आता अभिजितच्या या वागण्यावरती थोडीशी अंकिता नाराज होती आणि ती नाराजी तिने स्पष्टपणे बोलून दाखवली होती की इथे टीमचा निर्णयसुद्धा महत्त्वाचा आहे. आता अंकिता ही थोडीशी अभिजितबद्दल इन्सिक्युअर आहे हे सगळ्यांना माहिती आहे. पण एक महत्त्वाचं असं झालं ना की अभिजितचं आणि जे काही नंतर वाजलं, पण त्याच्यावरती पुन्हा एकदा टीम एकत्र आली, हे फार महत्त्वाचं आहे. नंतर अंकिता इथे सांगताना दिसते की आत्ता निकेशी मी भिडणार आहे. आता बघू अंकिता वर्सेस निकी हा सामना आपल्याला कसा पाहायला मिळेल भविष्यात. ही खरंच चांगली गोष्ट आहे. पण इथे जान्हवीचा पण पारा चढतो की आता बघ अभिजित दादाशी मी कधीच बोलणार नाही, आणि तिचं एक विशेष टिप्पणीसुद्धा असते. यानंतर वर्षाताईंचं पण भारी होतं की मला हा ना मुद्दा थोडासा पटला की निकी यांच्यासोबत भांडणामुळे वर्षाताईंनी थोडंसं बोलणं बंद केलंय आणि त्यांचा खेळ जास्त दिसत नाही. आता हे थोडंसं ना सत्य आहे, सतत सतत भांडणामुळे आता वर्षाताई थोड्याशा शांत झाल्यात आणि वर्षाताईंनी पण हे मान्य केलं की खरं आहे म्हणून. तर हा थोडासा मनाचा मोठेपणा दाखवला.
आणि याच्यामध्ये निकी आहे ना, ती थोडीशी शहाणपणा करण्याचा प्रयत्न करत होती त्यांच्या बाजूने की हे खरंच आहे, माझ्यामुळे तुम्ही दिसता वगैरे असं. पण वैभव मात्र तिकडून सगळं खोडून पाडत होता. यानंतर वैभवसाठी खरंच छान होतं इथे की वैभव हा कमकुवत सदस्य आहे आणि याला खरंच कमकुवत सदस्य मानलं या लोकांनी टीम बीने. पण त्यानंतर जो काही वैभव भडकला होता ना की आत्ता तुम्हाला मी दाखवतो काय चीज आहे, मी आर्याला पण तुला मी झापडीन, तुला मस्ती आली काय. आणि अभिजित आणि कोणतो आपला पॅडीदादा याला सुद्धा धमकी देऊन गेलेला आहे की तुम्हाला आता दाखवतो काय खेळ वगैरे असतो. आता बघू काय खेळ आहे तो बघूया. पॅडीदादा जाता जाता सांगत होता ना की वैभवला पुन्हा एकदा आमच्या टीममधून खेळा. तर असे बरेचसे पॉईंट्स आले आणि इथं बऱ्यापैकी आहे ना टीम बीने छान असं डिपेंड केलं, त्यांनाही गुण मिळवून दिला नाही. साहजिक ते लोक यांना काही पॉईंट्स देणार नव्हते, पण छान डिपेंड केलं. मला पहिल्यांदा असं दिसलं ना की टीम एचे सदस्य अक्षरशः हतबल झाले, अक्षरशः त्यांनी गुडघे टेकले आणि हाच खरा टीम बीचा विजय आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्हाला कसा वाटला टीम बीचा परफॉर्मन्स हे कमेंट्स करायला विसरू नका. आणि आज आहे ना पूर्णपणे जी बाजू सांभाळली टीम बीची ती म्हणजे अंकिता आणि अभिजित दादाने छान डिपेंड केलं. प्रत्येक मुद्दा व्यवस्थित त्यांनी मांडला, पटवून दिला समोरच्या टीमला आणि बरेचसे त्यांचे मुद्दे खोडून टाकले. त्यासाठी टीम बीचं विशेष कौतुक. आणि टीम बीने आज टीम ए पण अख्खी फोडलेले आहे. ज्या पद्धतीने अरबाजचा जो काही रौद्र अवतार पाहायला मिळाला, थोडीशी ती जान्हवी पण थोडीशी ती निकी पण घाबरली, त्याला थोडासा अरबाजला समजवण्याचा प्रयत्न करत होती. पण यांच्यामध्ये जास्त काळ असं भांडण टिकणार नाही, पुन्हा हे लोक एकत्र येणार. पण आज मला बोलायचं होतं ते म्हणजे टीम बी विषयी. टीम बी बद्दल आजच्या परफॉर्मन्सबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.